हॅलो नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्व? तर मी प्रियंका तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते, कारण आम्ही पुण्यामध्ये नवीन घरामध्ये आता शिफ्ट झालेलो आहोत. आणि हे घर आवरायला मला जवळजवळ चार पाच दिवस लागले टोटली सगळं आवरायला, कवर करायला, पसारा लावायला. कारण आपल्याला असं वाटतं की थोडासाच पसारा आहे, पण ज्यावेळेस आपण तो शिफ्टिंग करत असतो त्यावेळेस आपल्याला समजतं की किती पसारा आहे तो. तर त्यामुळे मला खूप उशीर लागला. तर मी तुम्हाला व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की मी आज तुम्हाला माझं one R K new home टूरचा video करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हे पण सांगणार आहे की आम्हाला ह्या पुण्यामध्ये ह्या नवीन फ्लॅटचं रेंट किती आहे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. आणि हा वन आर के फ्लॅट आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा, हे बघू शकता तुम्ही, मी आता हॉलमध्ये आलेले आहे आमच्या घराच्या. इथे जो आहे आम्ही सोफा कम बेड लावलेला आहे. इकडे जे आहे ती खिडकी आहे खूप मोठी. आणि हा टी व्ही आहे. हा टी व्ही जो आहे तो आम्ही अजून नाही का सेट करून घेतला नाही आहे, पण आमचं चाललं आहे की नाही का अजून नवीनच घर आहे ना, तर ते पण बाकी आहे काम अजून. तर इथं जो आहे इथं आम्ही पॉईंट काढणार आहे टी व्हीसाठी, म्हणजे आमचा टी व्ही जो आहे तो तिथे व्यवस्थित बसेल. त्यानंतर हा टेबल वगैरे असा एका साईडला ठेवलेला आहे, हे बघू शकता. आणि हे जे डबे आहेत ह्या म्हणजे ह्यामध्ये ना छोट्या छोट्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, म्हणजे क्रीम, पावडर वगैरे वगैरे असं ठेवलेलं आहे. त्याच्यानंतर हा आमचा टी व्ही टी व्ही तर तिथं सेट होणार आहे आमचा. त्याच्यानंतर इथं फॅनसाठी एक चांगला पॉईंट आहे, पण आम्ही अजून फॅन पण जोडलेला नाही. सो फॅनचं आणि टी व्हीचं जे आहे ते आम्ही एकदा एकदम करणार आहे का. हे बघू शकता तुम्ही, इथं मी असं कपाट लावलेलं आहे. हे आमचं कपाट इथं व्यवस्थित असं बसलेलं आहे. त्याच्यानंतर बाहेर खूप पाऊस पडतोय ना, त्यामुळे मी हा टावेल जो आहे तो इथे ठेवलेला आहे, कारण तो जर ओला झाला तर कसं होणार नाही का. आणि इकडे आहे ना खूप छान प्रकारे नाही का मोराची डिझाईन लावलेली आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि ह्या डोअरच्या पाठीमागे इथं काही छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत ऑर्गनाईजसाठी. आणि हे बघू शकता तुम्ही, हे मी विकत घेतलं होतं ऑनलाईन, किती साठ का सात आता आठवत नाही मला, पण एकशे वीसपर्यंत घेतलं होतं. इथं दोन तीन खिळे आहेत, त्याला मी माझी बॅग इथं ऑफिसची बॅग अडकवली आहे. आणि हे बी मी डिओडॅपमधून घेतलं होतं, हे पण साठ रुपयाचं. तर आता बघूया किचनकडे. तर इकडे जे आहे ना ते आमचा ड्रम ठेवलेला आहे पाण्यासाठी. इथं एक दिवसाआड पाणी आहे आणि असं आहे की <coughs> आम्हाला ते भरून ठेवावं लागतं.
तर इकडे पाणी, इथं ऑर्गनाईज डब्बा ठेवलेला आहे. छोट्या मोठ्या गोष्टी जे काय असेल का धुवायचे कपडे वगैरे ते आम्ही याच्यामध्ये ठेवतो. त्यानंतर इथं एक छोटंसं बेसिन आहे, इथं वॉशरूम आहे. आणि वॉशरूमच्या बाहेर आलं की इथं हे असं बेसिन आहे. आणि बेसिनच्या नंतर मग इकडे असं आमचं किचन ओटा आहे, हे बघू शकता तुम्ही. आणि इकडे जे छोट्या मोठ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, घासणी वगैरे, साबण, जे की भांडी घासताना आपल्याला लगेच लाग पाहिजे असतं ते. त्याच्यानंतर इकडे बेसिनच्या खाली इथं मी एक हे ठेवलेलं आहे, म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, पाटी ठेवलेली आहे. आणि ती पाटीचा म्हणजे कधी उपयोगच होत नाही, मग कधीतरी होतो, मग त्यासाठी ठेवलेलं. इथं पिण्याचं पाणी भरून ठेवलेलं आहे, इथं पण पिण्याचं पाणी भरून ठेवलेलं आहे. इथं भांडी वगैरे ठेवलेले आहेत घासलेली. आम्हाला काही किचन ट्रॉली नाही आहे, <coughs> नॉन मॉड्युलर आमचं किचन आहे, त्यामुळे आम्ही ही भांड्याची जाळी इथं व्यवस्थित सेट करून ठेवलेली आहे. आणि हे बघू शकता तुम्ही आमचं किचन छोटंसं. आणि याच्या साईडला भांडे वगैरे ठेवलेले आहेत, हे बघू शकता. इकडं असं छोट्या मोठ्या वस्तू ठेवलेल्या आहेत, जे म्हणजे मी अजून तेवढा प्र पसारा जो आहे तो व्यवस्थित अजून आवरलेलाच नाही आहे. हे बघू शकता तुम्ही, हे आमचं छोटंसं किचन, हे आमचे एवढेच डबे आहेत. आता ज्यावेळेस आम्ही स्वतःच्या घरी राहायला जाऊ त्यावेळेस आणखीन सामान जसं पाहिजे तसं करून घेणार आमचं फ्लॅट आम्ही. आणि I hope की आम्ही लवकरच नवीन घरामध्ये जाणार आहे. इथं जो आहे तो आमचा नाही का फ्रीज ठेवलेला आहे, त्याच्यावरती मिक्सर ठेवलेला आहे, कारण तिथं एकच स्विच बोर्ड आहे आमच्या इथे. आणि हे जे स्विच बोर्ड जे आहे ना ते आमचा जो मिक्सर आहे ना तो कधी कधी तिथं आम्ही ठेवतो आणि कधी कधी मग मिक्सरचं काम झालं आम्ही फ्रीजचं बटन टाकतो. सो इथं पण आहे बरं का चार्जिंग पॉईंट आहे इथं, चार्जिंग म्हणते मिक्सरच्यासाठी पॉईंट आहे इथे, पण का काय माहिती ह्या पॉईंटला जो करंट आहे त्यामुळे आम्ही काही इथं ठेवलेलं, तिथं मी मिक्सर लावतच नाही. त्याच्यानंतर हे बघू शकता वरती पोटमाळा आहे छोटासा. <coughs> इथं जी आहे ना ही पाण्याची टाकी आहे तीनशे लिटरची. आम्हाला ही टाकी पुरत नाही एक दिवसाआड पाणी असल्यामुळं, तरी पण आम्ही हा ड्रम भरून ठेवतोय. त्याच्यानंतर इकडं एक टप होता आमचा तो ठेवलेला आहे. मग छोट्या मोठ्या बॅगी वगैरे ठेवलेल्या आहेत. मग आणि त्याच्यानंतर इथे हे खरं तर कपाटामधलं सामान आहे, पण मी कपाट अजून व्यवस्थित पूर्णपणे आवरलेलं नाही आहे, त्यामुळे मी हे जी बॅगा आहेत ना तर त्या इथं ठेवलेल्या आहेत. हे खरं तर कपाटामधलं सामान आहे. त्याच्यानंतर इकडं बघू शकता हा आमचा हॉल आहे.
तर मंडळी, कसं वाटतं तुम्हाला नवीन घर? आणि जरी तुम्हाला जर असं वाटत असेल की मी ह्या घरामध्ये काही चेंजेस केले पाहिजेत तर तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा आणि मी नाही का ते चेंजेस करते. तर पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. कसं वाटलं तुम्हाला मंडळी माझं नवीन घर आणि मी कसं ठेवलं आहे ते पण मला कमेंट करून सांगा नक्की की अजून काही मी चेंजेस करू शकते का घरामध्ये. आणि सो आम्हाला ह्या घराचं जे रेंट आहे ते रेंट आहे फक्त सात हजार, वन आर के आहे. सात हजार म्हणजे एवढं कमी कसं, कारण ह्या घराला बाल्कनी नाही आहे त्यामुळे एवढं कमी रेंट आहे आम्हाला. आणि सो आम्ही नाही का थोड्या दिवसांनी नाही का प्लॅनिंग करतो आहे की वन बी एच के घराचं. सो माझे व्हिडिओ बघत राहा, चॅनलला सपोर्ट करा. मी नंतर म्हणजे जवळजवळ पाच सहा महिन्यानंतर तरी वन बी एच केचा प्लॅन करणार आहे आम्ही. नवीन घरामध्ये राहायला गेलं नवीन घराचे पण व्हिडिओ काढाल. सो मी आता डेली ब्लॉग पण चालू केलेले आहेत. तर <clears throat> माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.